संस्कृतीनं आपल्याला देवपूजेसाठी आणि देवघरासाठी दिलेलं आहे. बऱ्याच वेळेला शिक्षण जास्त झाल्यामुळं काही वेगवेगळे प्रश्न मनामध्ये येत असतात. बरेच लोक म्हणतात की आणि तिन्ही चराचरामध्ये आहे. मग दिंडोरी प्रणित सेवा मार्गामध्ये असं का सांगितलं जातं की ईशान्य कोपऱ्यामध्ये देवघर असावं? हे दिंडोरी प्रणित सेवा मार्गामध्ये नव्हे तर हिंदू संस्कृतीमध्ये सांगितलेलं आहे. कारण की ईश म्हणजे परमेश्वर आणि त्या कोपऱ्यामध्ये किंवा त्या दिशेला जर देवघर असेल तर तुम्ही केलेली सेवा ही त्या भगवंतापर्यंत पोहोचत असते. चुकून जर तुमचं आग्नेय कोपऱ्यामध्ये देवघर असेल, आग्नेय कोपरा कुठला? पूर्व दिशेला तोंड करून उभं राहिल्यानंतर उजव्या हाताला देवघर असेल तर तिथं फक्त तुम्ही होम हवन केलेलं पुण्य तुमच्या पदरी पडतं, बाकी केलेली सेवा तुम्हाला लाभदायक किंवा फलदायक होत नाही. दक्षिणेकडे तोंड करून उभं राहिला, उजव्या हाताला जो कोपरा येतो त्याला नैऋत्य कोपरा म्हटलं जातं. इथं जर देवघर असेल तर इथं केलेली कुठलीही सेवा तुम्हाला त्या ठिकाणी फलद्रूप होत नाही, कारण की तो कोपरा हिंदू संस्कृतीनं पितरांच्या सेवेसाठी राखून ठेवलेला आहे. त्यानंतर आपण जर उत्तरेकडे तोंड करून उभा राहिला, डाव्या हाताला जो कोपरा येतो त्याला वायव्य कोपरा म्हणतात. या ठिकाणी जर देवघर असेल तर तिथे केलेली सर्व सेवा वाया जाते, कारण की वायव्य. म्हणून जर आपल्याकडे ईशान्य कोपऱ्यामध्ये जर त्या ठिकाणी सोय उपलब्ध नसेल तर काल सांगितलं पूर्व मध्येला चालतं, पश्चिम मध्यलाही चालतं आणि दक्षिण मध्यलाही चालतं. काल जे हजर असतील त्यांना ते लक्षात येईल. आज आपण पाहणार आहोत की देवघरामध्ये कुठले देव असावेत. बऱ्याच वेळेला काय होतं, आपल्या पूर्वजांची एक सवय होती, त्यामध्ये आजी आजोबा होते, चारी धाम यात्रेला जायचे आणि प्रत्येक देवस्थानापासून एक एक मूर्ती आणि फोटो घरामध्ये आणून ठेवायचे. काही काही घरांमध्ये इतकी देवी दैवत झालेली आहेत की घरातल्या सदस्यांची संख्या 4 आहे आणि देवघरामध्ये 40 फोटो आणि 40 मूर्त्या आहेत. काही वेळेला आपलं अज्ञान असतं की कुठल्या देवी दैवतांना महिलांची सावली देखील चालत नाही हे आपल्याला त्या ठिकाणी माहीत नसतं. आणि मग अशा वेळेला 99% घरामध्ये महिला सेवेकरी ही त्या ठिकाणी देवपूजा करायचं कार्य त्यांच्याकडे असतं. मग कळत न कळत तुमचा हात स्नान घालण्यासाठी त्या देवाला स्पर्श करतो आणि त्याला जर तुमची सावली चालत नसेल, तुमचा त्या ठिकाणी स्पर्श होतो आणि त्या देवतेचा तुमच्यावरती कोप होतो. म्हणून आपल्याकडे देवघरामध्ये कोणते देव असावेत हेही त्या ठिकाणी माहिती असणं गरजेचं आहे.
काही घरांमध्ये तर असे काही देवी दैवत आहेत की त्यांची नावं देखील त्या कुटुंब प्रमुखाला माहीत नाही. ते फक्त सांगतात आमच्या सासू सासऱ्यांच्या देवघरात होते तसेच पाहून आम्ही आमच्या देवघरामध्ये बनवले. मला सांगा, तुम्हाला जर दोन अपत्य आहेत, दोन मुलं आहेत, माझी दोन मुलं जर तुम्हाला सांभाळायला दिली तर तुम्ही सांभाळताल का? नाही सांभाळणार, कारण की माझी तुमची काही ओळखच नाही. मग ज्या देवी दैवतांची तुमची ओळख नाही त्या देवी दैवतांना तुमच्या घरामध्ये पूजेमध्ये आपण पूजा करून त्याचा फायदा काय? छोटंसं उदाहरण अजून सोपं करून सांगायचं म्हटलं तर आपल्या घरावरती काहीतरी रात्री अपरात्री संकट आलेलं आहे आणि आपल्याला जर शेजारी राहणाऱ्या व्यक्तीचं नाव आडनाव जर माहीत नसेल तर आपण त्याच्या नावानं धावा करू शकत नाही. आपण फक्त ओ धावा, ओ धावा, ओ मदत करा असं म्हटल्याने तुमच्या कोणीही मदतीला येत नाही. असाच प्रकार देवी दैवतांचा आहे. आपल्याला 3.5 जी काही शक्तिपीठं आलेली आहेत, पूर्ण भारतामध्ये 51 शक्तिपीठं निर्माण झालेली आहेत. ही शक्तिपीठं कशी निर्माण झाली त्याविषयी आपण थोडंसं बोलू. दक्ष राजा माहिती आहे, काहीतरी वाचला असेल ना? पार्वती माता माहिती आहे
हं. माहिती आहे.
म्हणा कोणीतरी हो.
हो. हां.
कारण कसं असतं, शिक्षक शिकवत असले एखादा विद्यार्थी बोलला ना मग त्या शिक्षकालाही असं वाटतं की 15 मिनिटं अजून चांगलं शिकवत. पण जर एखादाही बोलला नाही का मग असं वाटतं शिक्षकाला की ही कंटाळलेली व्यक्ती आहे.
हं.
पार्वती मातेच्या पित्याचं नाव होतं दक्ष आणि पार्वती मातेने जो विवाह भगवान शंकरांबरोबर केला होता तो दक्ष राजाला मान्य नव्हता. म्हणून आजही 90% सासऱ्याचं आणि जावयाचं फार कमी पटतं. याला कारण पूर्वीपासून आहे. मग या दक्ष राजाने काय केलं, एक मोठं यज्ञ समारंभ आयोजित केला आणि सर्व देवी दैवतांना, राजांना, पृथ्वी तलावरती सर्वांना आमंत्रण दिलं, फक्त पार्वतीला दिलं नाही. कारण की तिने जो त्या भगवान शंकराशी विवाह केला होता हा त्याला मान्य नव्हता. नारद मुनी गळ्यामध्ये वीणा घालून नारायण नारायण करत त्रैलोक्यामध्ये फिरायचे. मग ते त्या ठिकाणी कैलासावर गेले. पार्वती मातेला म्हटले, तुम्ही आज इथंच का? पार्वती माता म्हटल्या, का बरं? ते म्हटले, अहो तुमच्या वडिलांच्या घरी फार मोठा यज्ञ समारंभ आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही हजर नाही म्हटल्यानंतर काय उपयोग?
मग त्या ठिकाणी नारायणाने पार्वती मातेने नारद मुनींना सांगितलं, मला आमंत्रण नाही. नारद मुनी हे कळीचे नारद मुनी होते. ते कळही अशा ठिकाणी लावायचे की त्याच्यापासून काहीतरी विश्वाचं कल्याण होणार होतं. म्हणून त्यांनी सांगितलं की बापाच्या घरी जाण्यासाठी मुलीला आमंत्रणाची गरज नसते. आजही तुम्हाला तुमचे वडील कधीही आमंत्रण देत नाही, आमंत्रण दिलं जातं ते जावई बापूंना. मग तसंच हिने त्या सांगितल्याप्रमाणे बिना आमंत्रणाची त्या हवन कुंडाला किंवा त्या यज्ञ समारंभाला हजर झाली. मुलगी पुढे बसलेली पाहून वडिलांचं डोकं सटकलं आणि वडिलांनी शंकर भगवानांना अपशब्द वापरायला सुरुवात केली. आजही पहा तुम्ही, आमच्या एखाद्या ताई त्यांचे मिस्टर रोज त्यांना मारत जरी असले, मद्यपान जरी करत असले, तरी तिसरा माणूस जर त्यांना बोलला तर आमच्या ताईसाहेब आजही सहन करत नाही. तसंच दक्ष राजानं जी काही बडबड केली ती पार्वती मातेला त्या ठिकाणी राग आला आणि त्यांनी स्वतःला त्या हवनामध्ये झोकून दिलं. स्वतःला हवनामध्ये झोकून दिल्यानंतर ही खबर गेली भगवान शंकरांपाशी आणि काही क्षणार्धामध्ये भगवान शंकर त्या ठिकाणी प्रकट झाले. दक्ष राजाच्या सर्व त्या यज्ञाचा विध्वंस केला आणि अर्धवट जळालेलं स्वतःच्या पत्नीचं ते खांद्यावर टाकून त्रैलोक्यामध्ये वेड्यासारखं फिरायला लागले. कारण की प्रत्येकाला माहिती आहे, पत्नी गेल्यानंतर ते दुःख फक्त पतीलाच माहिती असतं काय आहे. आणि मग ब्रह्मदेव आणि विष्णू त्या ठिकाणी घाबरले की याने असं केलं तर या पृथ्वीचा संहार कोण करणार. म्हणून भगवान विष्णूने त्यांच्या सुदर्शन चक्राने खांद्यावर असलेल्या पार्वती मातेच्या मृतदेहाचे 51 तुकडे केले आणि ते 51 तुकडे भारतामध्ये 51 ठिकाणी पडले. तिथं शक्तिपीठ निर्माण झाली. त्यातील 3.5 शक्तिपीठ ही महाराष्ट्राच्या वाट्याला आली. हे तर शब्द ऐकला असेल ना, 3.5 शक्तिपीठ, कोल्हापूर, तुळजापूर, माहूर आणि सप्तशृंगी.
हम्म. सप्तशृंगी.
कोल्हापूर पूर्ण पीठ आहे, माहूर पूर्ण पीठ आहे, तुळजापूर पूर्ण पीठ आहे. मग फक्त वणीची जी सप्तशृंगी माता आहे तिला अर्धपीठ का म्हणतात माहितीये का?
3.5
सांगा.
3.5 शक्तिपीठ.
3.5 शक्तिपीठ मान्य आहे, तिसरं पीठ अर्ध का म्हटलं जातं माहित नाही.
जिथं शिव आणि शक्ती एकत्र असतात त्याला पूर्णपीठ म्हटलं जातं. तुळजापूरला गेलात तिथं भगवान शंकरांचं मंदिर तुम्हाला मिळेल, माहूरला गेलात भगवान शंकरांचं मंदिर मिळेल, तुळजापूरला गेलात तिथे भगवान शंकरांचं मंदिर मिळेल. पण इथं सप्तशृंगी गडावरती फक्त शक्ती म्हणजे आईसाहेब राहतात, म्हणून त्याला अर्धपीठ म्हटलं जातं. जसं पत्नीशिवाय पती अर्धा आहे किंवा पत्नीशिवाय पत्नी अर्धी आहे, असं त्या ठिकाणी ते अर्धपीठ आहे. मग या 3.5 शक्तिपीठापैकीच आपल्या घरामध्ये देवी असावी. मुळात 80% लोकांना हेच माहित नाही की माझी कुलदेवी कोणती आहे. कुलदेवी आणि कुलदैवत म्हणजे काय? माझं आडनाव जर धाडगे असेल तर माझ्या या धाडगे आडनावाच्या घराण्याचे अध्यात्मामधले ते आई बाप आहे. बऱ्याच लोकांना आपण जर म्हटलं की तुमची कुलदेवी काय आहे, कुलदैवत काय आहे, बरेच लोक देवी सांगतात, परंतु बरेच लोक सांगतात की आम्हाला खंडोबा नाही. बरेच लोक सांगतात खंडोबा आमचा पाहुणा आहे. ह्या पूर्वकल्पना ज्या आहेत ह्या आपल्यापर्यंत योग्य पद्धतीने पोहोचल्याच नाही. खंडोबा जर नसेल म्हणजे आई आहे आणि बाप नाही, किंवा बाप आहे आणि आई नाही, असं कधीच होऊ शकत नाही. त्याच्यामुळं हे सखोल ज्ञान तुम्हाला फक्त या केंद्राच्या मार्फतच मिळलं जातं. मग अशापैकी या 3.5 शक्तिपीठापैकी आपल्या देवघरामध्ये देवी असावी. देवघरामध्ये स्वामी महाराज कोणाकोणाच्या घरात देवघर आहे? हात वर करा. देवघर सगळ्यांच्या घरात आहे, बरोबर? मग स्वामी महाराज देवघरामध्ये कितव्या नंबरच्या पायरीवरती विराजमान आहे?
पहिल्या.
किती आपण अजून अज्ञानी आहोत. जिना चढताना आपण कसा चढतो?
शेवटच्या.
यस, जिना आपण खालून वरती जातो. म्हणजे पहिली पायरी ही, इथं पहिल्यांदी सगळ्यात अगोदर पितर असतात आणि सगळ्यांचा मान देऊन परब्रह्म स्वामी महाराज शेवटी विराजमान झालेले आहेत. म्हणून या गोष्टी व्यवस्थित आपण माहिती करून घेणं फार गरजेचं आहे. मग पहिल्या पायरीवरती तुमच्या घरामध्ये परंपरेने जर पितरांचा टाक ठेवण्याची पद्धत असेल तरच आपण तो पितरांचा टाक ठेवावा. अन्यथा बरेच लोक काय करतात, इथे प्रश्न उत्तर चालू असले की येतात, आमचे सासू सासरे एक्सपायर झाले मग आम्ही त्यांचा टाक ठेवायचा का? तुमच्या सासू सासऱ्यांच्या हयातीमध्ये त्यांच्या सासू सासऱ्यांचा जर टाक पितरां म्हणून तुमच्या घरात असेल तर तुम्ही ती प्रथा किंवा तो प्रथा पुढे चालवायची. मनाने नवीन काहीही कल्पना काढायच्या नाही.
यानंतर देवघरामध्ये असावा भगवान गणपती बाप्पा. मग याच्यामध्ये एक संभ्रम आहे उजव्या सोंडेचा आणि डाव्या सोंडेचा. बऱ्याच लोकांना वाटतं की उजव्या सोंडेचा गणपती घरामध्ये असावा, काही हरकत नाही, परंतु तुमच्याकडून त्याचं पावित्र्य राखलं जात नाही, कारण की त्याला रोज 21 आवर्तन गणपती अथर्वशीर्षाचे घेऊन अभिषेक करावा लागतो. त्याचं सोहळं हे फार कडक असतं. म्हणून आपल्या देवघरामध्ये डाव्या सोंडेचा गणपती असावा, त्याच्या शेजारी बाळकृष्ण असावा. सर्वांचा विवाह झालेला आहे, आमच्या काही ताई आहेत ज्यांचा विवाह झालेला नाही. ज्यांचा ज्यांचा विवाह झालेला आहे यांनी आतापर्यंत 20-25 वर्ष प्रपंच केला, परंतु आजपर्यंत याचा शोध घेण्याचा कधीच प्रयत्न केला नाही की बापाच्या घरून तुम्हाला बाळकृष्णच का दिला जातो. माहितीये? माहितीये का? कारण आपण तेवढ्या खोलात जाण्याचा प्रयत्नच केला नाही. पूर्वी काय होतं, हिंदू संस्कृतीमध्ये शेतीप्रधान संस्कृती होती, शेतकरी भरपूर होते. मग मुलीला विवाह केल्यानंतर तो बाळकृष्ण माहेरचा आठवण म्हणून तो त्या ठिकाणी दिला जायचा आणि मग ती त्या देवघरामध्ये त्या बाळकृष्णाची स्थापना करायची आणि सगळेजण त्या ठिकाणी शेतीच्या कामावर गेल्यानंतर नववधू 6 महिने 5 महिने वर्षभर त्या ठिकाणी शेतामध्ये जात नव्हती, मग ती घरी एकटी असायची. मग माझ्या माहेरचा बाळकृष्ण म्हणून ती त्याच्याबरोबर गप्पा मारायची आणि अशा पद्धतीनं कळत न कळत तुम्हाला पुत्र प्राप्तीसाठी ती सेवा उपयोगी पडायची. अशा पद्धतीचे ही जी काही संस्कृतीने आपल्याला लावून दिलेलं आहे ह्याच्या पाठीमागचं कारण आपण शोधबोध घेत नाही. मग बाळकृष्ण असावा. बऱ्याच लोकांचे बाळकृष्ण घरामध्ये असे आहेत की ठेवले की ते तोंडावर पडतात. मग तुमचा सुद्धा घरातला तुम्ही जन्म दिलेला बाळकृष्ण सारखा तोंडावर पडतो आणि सारखं तोंड फोडून घेतो, कारण की तुमचा घरातला बाळकृष्ण हा सारखा तोंडावर पडतो. हे जे काही साधर्म्य जे आहे याच्या पाठीमागचं काहीतरी मतितार्थ आहे. त्याच्यानंतर असावी अन्नपूर्णा माता, त्याच्यानंतर असावे भगवान शिवांची पिंड, त्याच्यावरही नाग आणि नंदी नसावा. तुम्ही म्हणताल आता हे तर उलटच काम झालं, भगवान शिवांच्या मंदिरात तर बाहेर नंदी महाराज आणि आतमध्ये गेले तर नागराज असतात, त्याच्याशिवाय तर भगवान शिवांना पूर्णत्व नाही असं तुम्हाला वाटतं. परंतु नंदी म्हणजे भगवान शिवांची स्प्लेंडर गाडी आहे.
तुमची स्प्लेंडर कुठं असते?
घराच्या बाहेर.
घराच्या बाहेर. मग यांची स्प्लेंडर का घरामध्ये देतात? दुसरी गोष्ट, भगवान शिवांच्या जवळ जे आहेत नागराज ते त्यांच्या गणामध्ये मोजले जातात आणि गणाचे आणि थोडक्यात गुरुची आणि शिष्याची पूजा एकत्र होत नाही. की त्या नागराजांना मान्य नाही की आम्ही इतके मोठे नाही की भगवान शिवांबरोबर बसून आम्ही अभिषेकाला पात्र आहोत. म्हणून घरामध्ये अशा पद्धतीनं फक्त नागनंदी विरहित पिंड असावी. त्याच्यानंतर खंडोबाचा टाक असावा, कुलदेवीचा टाक असावा, भैरवनाथाचा टाक असावा. तुम्ही आता काल भैरवाष्टक घेता, त्याच्यामध्ये शेवटी काय आहे? शेवटचं कडवं म्हणा कोणीतरी.
काल
काय मिळतं काल भैरवाष्टक म्हटल्यानंतर?
कालभैरवाष्टकम पठंती ये मनोहरम ज्ञानमुक्ती साधनम.
लई लई गिरवावं लागणार आहे.
<laughs> ज्ञान
तुम्हाला गाळावता गाळावता आम्ही बोलतो.
ज्ञानमुक्तनम शोकमोह दैन्य लोभ
शोक मोह लोभ काय
दैन्य लोभ.
म्हणजे दैन्य, दारिद्र्य, दुःख चारही पुरुषार्थ तुम्हाला कधी मिळतात? कालभैरवाष्टक म्हटल्यानंतर. पुढच्या काही कालावधीमध्ये आपण कालभैरवाष्टक किंवा कालभैरवनाथ महाराजांचा जन्म कसा झाला. बरेच लोक काशीला जातात. किती जण काशी करून आले? मराठीतली काशी ना, खरी काशी. हा, आजीबाई जाऊन आले. अजून कोण? ताईसाहेब. तिथं गेल्यानंतर तुम्हाला माहितीये का काशी परिक्रमा किंवा काशीचं पुण्य कधी मिळतं? तिथं कालभैरवनाथ महाराज आहेत, बरोबर ना? त्यांचं दर्शन घेतल्यावरच तुम्हाला काशीचं पुण्य मिळतं. इतकं मोठं त्या ठिकाणी महत्व कालभैरवनाथ महाराजांचं आहे. मग हे कालभैरवनाथ महाराज जन्माला कसे आले? बरं, आले तर आले, मग त्यांचं नेमकं कार्य काय आहे? बरेच लोक सकाळीच कालभैरवाष्टक घेतात. विशिष्ट काही सेवा असेल तर त्या ठिकाणी कालभैरवाष्टक घेऊ शकता. त्याच्यामध्ये असतं रुद्राभिषेक. परंतु कालभैरवाष्टक जर घ्यायचं असेल तर सायंकाळी घ्यायचं. त्याचं कारण असं आहे, दिवस मावळल्यानंतर कालभैरवनाथ महाराजांची ड्युटी सुरू होती. आगडगाव माहिती आहे ना, तिथे यात्रा सुद्धा संध्याकाळी असते.
हम्म.
असो, मग त्यानंतर आपल्या सर्वात शेवटच्या पायरीवरती आपले स्वामी महाराज असावे. देवपूजा तुमची कशी आहे माहित नाही. एक बरंच मोठं ताट घेतलं जातं किंवा मोठं पातेलं घेतलं जातं. जे जे हसतात त्याचा अर्थ त्यांच्या घरामध्ये असंच पूजा असते आणि सगळे देव पोवायला सोडून देतात, बरोबर ना? आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये स्नानगृह आहे, बाथरूम आहे. मला वाटतं आपण प्रत्येक जण एक एक तर जाऊनच आंघोळ करून येतो का सगळे एकदम जाऊन आंघोळ करतो? नाही. मग देवांच्या बाबतीत असं का?
प्रत्येक देव एक एक घेऊन आपण त्या ठिकाणी व्यवस्थित स्नान घालावं. काही काही वेळेला ते बाळकृष्णाच्या मुंडक्याला पकडलं जातं. ते चांदीचे पितळेचे देव आहेत म्हणून तसं करू नका. तुमच्या बाळकृष्णाला किती छान आंघोळ घालता, बाबा डोळ्यात साबण जाईल, मग ते असं धरता, मग त्याच्यावर पाणी टाकता, मग ते पाणी असं घेता, बरोबर? मग देव सुद्धा तुमचे ते देव आहेत. जोपर्यंत तुमचा भाव तिथपर्यंत पोहोचत नाही, जोपर्यंत तुम्ही त्या मूर्त्यांमध्ये देवत्व बघत नाही, तोपर्यंत तुमची पूजा व्यर्थ आहे. एक छोटासा मी उदाहरण सांगतो आणि थांबतो. काही कालावधीनंतर आपण पुन्हा याच्यावरती बोलणार आहोत की कुठल्या बोटाने गंध लावावा लागतो, पितरांना कुठलं बोट असतं, स्वतःला कुठलं बोट असतं आणि भगवंताला कुठलं बोट असतं. तुम्ही कितीतरी ताईसाहेब अंगठ्याने कुंकू लावता एकमेकींना, बरोबर? ज्यांना माहिती आहे ते नाही लावत, परंतु ज्यांना माहिती आहे ते अंगठ्याने एकमेकीला कुंकू लावत. अंगठा हा फक्त पितरांना पाणी पाजायसाठी असतो, अध्यात्मामध्ये हा कुठेही वापरला जात नाही. मग अशा पद्धतीनं सविस्तर माहिती तुम्हाला फक्त या केंद्रामध्येच मिळते आणि त्याच्या पाठीमागं फक्त माहिती सांगून आम्ही थांबत नाही, ती तुमच्यापर्यंत पटवून देण्याचं काम या ठिकाणी केलं जातं. नाही तर फक्त सांगणार नाही तुम्हाला, हा तुमचं अमुक देवघर असावं, नाही आम्हाला माहीत नाही ते कुठं शास्त्रामध्ये दिलेलं आहे. तुमच्याकडं नागनंदी विरहित पिंड असावी, तुम्ही जर विचारलं का तर नाही आम्हाला माहीत नाही, ते वर कोणी सांगितलं, असा प्रकार इथं नाही. जोपर्यंत तुमच्या शंकेचं निरसन होत नाही तोपर्यंत तुम्हाला या ठिकाणून योग्य ती माहिती पुरवली जाईल. आपल्याला माहिती आहे की सोमवारी swamipunyatithi आहे, त्यानिमित्त आपण सर्वजण गुरुचरित्रासारखा पवित्र ग्रंथ वाचन करत आहोत. त्यासाठी आपण महाप्रसादाचं नियोजन केलेलं आहे. त्याच्यासाठी आपण अन्नदान म्हणून वस्तू रूपामध्ये किंवा रोख स्वरूपामध्ये या ठिकाणी समोर बसलेले दादा आहेत त्यांच्याकडे देणगी देऊ शकतात. आता तुम्ही म्हणताल देणगीविषयी जर बोलायचं म्हटलं तर आपल्या मिळकतीचा 10% हिस्सा हा कुठंतरी योग्य ठिकाणी दानधर्म करावा असं शास्त्र सांगतं. जे दान करतो ते सुद्धा सत्पात्री झालं पाहिजे, कुपात्री होता कामा नये. रस्त्याने चालला एखादा बाबा कुठंतरी उभा आहे, तुम्हाला त्याची किव आली म्हणून तुम्ही त्याला 10 रुपये दिले, तो 10 रुपये घेऊन प्रकाशवाळीमध्ये गेला, तिथं त्याने नाईन्टी मारली, घरी जाऊन त्याने बायको मारली, याला सत्पत्री दान म्हणत नाही. जी मार खाते ती काय आशीर्वाद देते माहितीये का? सकाळपासून याच्या खिशामध्ये काही नव्हतं, या मेल्याला ज्यांनी पैसे दिले असतील त्याचं कधीही चांगलं होणार नाही. म्हणून दान करताना सुद्धा अशा ठिकाणी करावं की ते सत्पात्री लागलं पाहिजे, त्याच्यापासून 100-200 लोकांच्या मुखामध्ये घास गेला पाहिजे आणि त्याचं पुण्य आपल्या कुटुंबाला आणि आपल्या पिढीला मिळालं पाहिजे.
असो, झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण. जर बोलताना काही शब्द चुकला असेल, कुठल्या ताईदादांचं जर मन दुखावलं असेल तर सर्वांची जाहीरपणे माफी मागतो. श्री_स्वामी_समर्थ. उद्या गीताई याग आहे. आज आपण चंडी याग केला.
चंडिया.
मी काल सांगितलं की हवनाचं यागाचं महत्व काय आहे. यागाचं महत्व असं म्हणजे साक्षात तुम्ही त्या भगवंताला जीव घालण्याची तुम्हाला त्या ठिकाणी संधी मिळते आणि अशी संधी फक्त प्राणीमात्रांना आहे. म्हणून आलेल्या प्रत्येक आध्यात्मिक सेवेचा लाभ घ्या, जेणेकरून आपण पुढच्या जन्मामध्ये कुठल्या ठिकाणी जन्माला येणार आहोत याच्यापेक्षा मला तर असं वाटतं की बऱ्याच लोकांना प्रत्येकाला वाटतं की माझा जन्म अंबानीच्याच घरामध्ये पाहिजे होता, का तर त्या सुखसुविधा पाहून. परंतु मला असं वाटतं की पुढचा जन्म आपल्याला दोषविरहित घराण्यामध्ये जर मिळाला तर तुमचं माझं जीवन नक्की सार्थक लागेल. म्हणून उद्याचा जो काही गीता याग आहे या गीता यागामध्ये सर्वांनी आवर्जून सहभागी व्हायचे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करतो. सेवेला पूर्ण विराम देतो. श्री_स्वामी_समर्थ.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री_स्वामी_समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री_स्वामी_समर्थ गुरुमाऊली की जय. भारत माता की जय. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी ऐसा हे. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. भारत माता की जय. हा.